अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आताचे रिडिंग जरा वेगळे आहे, टॉपिक जरा वेगळा आहे, तुमच्यासाठी काहीतरी इंटरेस्टिंग आहे, जे की तुमच्यासाठी जरासं काहीतरी वेगळं असं आहे, थीम आहे तुमच्यासाठी. क्रिस्टल आहेत त्याच्यावरती तुमचं भविष्य सांगू शकते मी. तुमच्या आयुष्यात काही गोष्टी घडत आहेत, काही नाही घडत आहेत, त्याचा अभ्यास मी केलेला आहे इतक्या दिवसामध्ये, त्याचा काहीतरी गायडन्स तुम्हाला मिळेल याचा थोडासा प्रयत्न मी करत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ही थीम कोणती ठेवत नाही आहे, जे आपल्याला हे क्रिस्टल्स काय सांगत आहेत हेच मी तुमच्यापर्यंत पोचणार पोचवणार आहे. श्री स्वामी समर्थ. क्रिस्टल्स आहेत ते तुमच्यासमोर आहेत. श्री स्वामी समर्थ. आयुष्य स्थिर नाही आहे तुमचं, कारण एक जे आहे ना हलता आहे तुमचं, बॅलन्स नाही आहे आयुष्यात कोणताच, स्थिर नाही आहे तुम्ही कोणत्या गोष्टीकडून, जे हवं तितकं स्थिर नाही आहे किंवा बॅलन्स नाही आहे, लव्ह लाईफ सेटल नाही आहे, पैशाकडून सेटल नाही आहे, धनसंपत्ती सेट सेटल नाही आहे. तुम्हाला सांगते अजून नाती गोती तुमची असेल त्याच्याकडून सेटल नाही आहे, लग्न कार्यासाठी काही प्रॉब्लेम सुरू असेल त्याच्यासाठी तुम्ही सेटल नाही आहे, सगळ्या गोष्टीकडून प्रॉब्लेम प्रॉब्लेम सगळा प्रॉब्लेम सुरू आहे. अजून असं आहे की पैशाचे जास्त प्रॉब्लेम आहेत, कर्जा रिलेटेड जास्त आहे, कर्ज आहे, कर्ज फिटत तर नाही आहे, एकतरी ते घेतलेलं आहे पण ते कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला जास्त त्रास होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कर्ज घेतलेले नाही आहे पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जी प्रोसेस आहे तीच कंप्लीट होत नाही आहे. असे पण तुमच्यामध्ये कॉम्प्लिमेश कॉम्प्लिमेंट आत्ता प्रॉब्लेम सुरू आहेत, तेच त्याच्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम सुरू आहेत. दुसरी गोष्ट लग्ना रिलेटेड प्रॉब्लेम आहेत, लव्ह रिलेशन खूप डिस्टर्ब आहे, तुमच्यामध्ये मतभेद सुरू आहेत, एकमेकांची बॉन्डिंग चांगली नाही आहे, किंवा समोरचा व्यक्ती तुमचा पार्टनर आहे तो तुमच्याशी बोलत असेल किंवा तुम्ही त्याच्याशी बोलत नसाल, अशा काही तुमच्यामध्ये कॉम्प् म्हणजे मतभेद जे आहेत ते जास्त होत चाललेले आहेत. त्यामुळे तर जास्त तुमच्यामध्ये आयुष्यामध्ये स्ट्रगल सुरू आहे. दृष्टी जास्त लाग दृष्टिकोन आहे, दृष्टी जास्त होत आहे तुम्हाला. भय भीती पण आहे कोणत्या गोष्टीची, असं वाटते आहे की भीती तुमच्या आयुष्यातली मोडत नाही आहे, भीती जास्त वाढत आहे. आयुष्य स्थिर नाही आहे. करणीबाधाचं पण दिसतंय थोडंसं, करणीबाधा आहे, कोर्ट कचेरी आहे, कोर्ट कचेरीतून सुद्धा तुम्हाला जो निर्णय लागायला हवा आहे तो सुद्धा तुमच्या बाजूने लागत नाही आहे, तुमच्या अस्तित्वात येत नाही आहे. आणि तुमचे जे पार्टनर आहेत त्यांच्या थ्रूसुद्धा तुम्हाला त्यांच्या रिलेटिव्ह जे आहेत, त्यांचे आई वडील बहीण भाऊ या सगळ्यांकडून तुम्हाला त्रास आहे, अत्यंत त्रास आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्याचे जी सेटल हवा आहे ते होत नाही आहे. पैशा रिलेटेड पण तिथं प्रॉब्लेम आहेत, एकतरी तुम्ही मिळकत नसेल तुमची काही, त्यासाठी सुद्धा तुमचा त्रास सुरू आहे तिथून.
बॅलन्स होणं गरजेचं आहे. सपोर्ट नाही आहे कुठून, सपोर्टसुद्धा हवा आहे, त्यासाठी सुद्धा सगळ्या गोष्टी बॅलन्स नाही आहे खरं तर म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी विस्कटलेल्या आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. किती दिवसापर्यंत हे सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील, किती दिवसापर्यंत ह्या गोष्टी सावरल्या जातील? श्री स्वामी समर्थ. एक वर्ष, एक वर्ष आहे. प्रेग्नेन्सी रिलेटेड जर असेल तर मी सांगते तुम्हाला दहा महिने. पैशा रिलेटेड काय प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी नऊ महिने, नऊ महिने पैशा रिलेटेड प्रॉब्लेम सक्सेस होणे, कशाच तर न्याय लागणे, कोर्टातील केस वगैरे चालू असेल त्याच्यासाठी सुद्धा, कोर्टाच्या केससाठी मी सांगते तुम्हाला, तुम्ही त्या गोष्टीसाठी अजून एकतरी वकील बदलावा लागेल, एकतरी कोणता तरी गोष्टीत तुम्हाला बदल करावा लागेल, एकतरी समोरच्या पार्टीचा तुम्हाला कोणता तरी सपोर्ट नाही आहे, त्याच तरी गोष्टीचा तुमच्याकडून त्रास आहे. एकतरी ती व्यक्ती कोर्टात हजर राहत नसेल, तुम्ही एकतरी हजर राहत नसेल, किंवा तुम्हाला डिवोर्स द्यायचा नसेल, त्या व्यक्तीचा डिवोर्स द्यायचा नसेल, किंवा जमिनीसाठी काहीतरी गोष्टी सुरू असतील, या सगळ्या गोंधळात तुम्ही अडकलेला असाल, या सगळ्या गोष्टीसुद्धा कंप्लीट होण्यासाठी थोडा वेळ जात आहे. आणि हे होण्यासाठी कमीत कमी मी तुम्हाला सांगते नऊ एकोणीस महिने, एकोणीस महिने लागणार, एक वर्ष नऊ महिने. डीपमध्ये जर हवा असेल तुम्हाला एनर्जी चेक करायची असेल तर व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा, मी खाली नंबर दिलेला आहे तुमचा, त्यावरती मला मेसेज करा. कारण ह्या सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेट जास्त म्हणजे क्रिएट म्हणजे जास्त हेवी आहेत आणि दृष्टी होणे, करणी बाधा ह्या जास्त गोष्टी स्ट्रॉंग आहेत यामध्ये. ह्या गोष्टी तुम्हाला जाणून घेणे गरजेचं आहे, त्यासाठी ही एनर्जी चेक करून घेणं गरजेचं आहे तुमच्यासाठी. ओम नमो आदेश. ह्या गोष्टीसुद्धा जाणून घेणे तितकंच गरजेचं आहे तुम्हाला. श्री स्वामी समर्थ.